मंडळी, कुस्ती क्षेत्रामध्ये आज दुःखद घटना घडलेली आहे. ज्या पलवानासोबत आपण तालमीत राहिलेलं, बसलेलो, उठलेलो, चेष्टा मस्करी केलेली आणि त्या पलवानाचा स्वभाव खूपच चांगला. कधी तालमीत गेलं की चेष्टा मस्करी करायचा, सर काय राव आमची कुस्त्या टाकत नाही तुम्ही, कुस्त्या कुठे तरी जोडा. आणि बरेचसे किस्से आहेत की त्या पलवानाच्या आठवणी आहेत, परंतु तो पलवान आज आपल्यात नाही आहे, हेच दुःख आहे. पैलवान राहुल कोकरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज आपल्यात नाही आहेत आणि दुःख वाटतं की पहलवानाला भावपूर्ण श्रद्धांजली देण्याची वेळ आलेली आहे. कारण गेले 3-4 वर्षापूर्वी त्याच्यामध्ये डोक्यामध्ये डोकं दुखत होता अशी तक्रार होती त्याची, म्हणजे सारखं डोकं दुखायचं त्याचं. मग डॉक्टरला दाखवल्यानं MR केल्यानंतर त्याला अशी निदर्शनास आले की बाबा मेंदूला म्हणजे काहीतरी गाठ वगैरे आली, छोटा मेंदू काहीतरी असतं वाटते, त्या मेंदूला गाठ वगैरे काहीतरी आली, त्यातनं CT scan वगैरे उपचार झालेला, ऑपरेशन पण केलेलं. परत कुस्त्या खेळायला लागलेला, चांगला कुस्त्या करत होता आणि कुस्त्या म्हणजे एकदम चांगले काटा कुस्त्या करणारा पहलवान, कधी ढोंगी बिंगी असली कुस्ती नाही आणि स्पीडमध्ये चांगली कुस्ती, प्रेक्षणीय, काही मिनिटामध्ये सेकंदामध्ये डाव करणारा पहलवान राहुल कोकरे. आणि काय गेले 3-4 महिन्यापूर्वी परत तो त्रास होता, परत दवाखान्यात गेलो, ऑपरेशन केलं, काही दिवस कोम्यात होता. आणि त्याला त्याच्या वडिलांना आपण फोन केलेला, म्हणलं काय थोडंफार मदत इकडं तिकडं मुख्यमंत्री सहायता निधीतनं काहीतरी प्रयत्न केलो आपण आणि मंगेश चिवटींशी पण संपर्क केलेला, थोडंफार त्यांना मदत झाली. परंतु ह्या दुःखातनं, या आजारातनं तो वाटलं होतं की बरं होईल, कारण हालचाल चालू होती, त्याच्या भावाच्याही संपर्कात होतो मी. परंतु आज अशी दुःखद घटना आकस्मिक झाली की बाबा राहुल कोकरे आपल्यात नाही आहे. पहाटे 4 वाजता त्यांचं दुःखद निधन झालंय आणि कुस्ती क्षेत्रामध्ये ही शोककळा आहे, कारण त्याच्या आठवणी आमच्यासोबत बरेचसे आहेत. कारण मी बऱ्याचदा तालमीत जातो, सुरुवातीला तो शाहूपुरी तालमीत होता आणि आता म्हणजे काही दिवसापूर्वी तो काटी या तालमीत गेलेला. त्याचं सोकासन जे की शिंगणापूर दहिवडीपाशी गाव आहे, अंदाजे वय असेल 25, 26, 27 या किंवा 25च्या जवळपास वय असेल आणि तब्येत वगैरे चांगली होती, स्पीडमध्ये कुस्ती करायचा. त्याची एक आठवण म्हणजे मला अनिल चव्हाण जे की कोल्हापूरचे महाराष्ट्र चॅम्पियन, त्यांच्यासोबत एक त्याची कुस्ती होती, एक व्हिडिओ होता त्याच्याकडं. सर म्हणलेला आपण ह्याच पहलवानासोबत कुस्ती लावा, त्या पहलवानासोबत कुस्ती लावा, कोणावर लावा, असं करतो तसं करतो, म्हणजे आमचे गप्पा चालायच्या, म्हणजे एक बोलायचं तो की ते कुस्त्या पण दाखवला मला, खूप चांगल्या कुस्त्या करायचा तो पहलवान. तर अशा पहलवाना आपल्यातनं अचानक गेले हे जर कळालं ना बातमी, खूप वाईट वाटते. कारण एखाद्या पहलवानची ओळख नसली असती तर काय वाटलं नसतं, परंतु त्या पहलवानाबरोबर बसलोय उठलोय आपण, तालमी झालं की चेष्टा मस्करी असायची, तो पैलवान आपल्यातनं निघून जातोय, हे सर्वात मोठं दुःखद घटना आहे.
आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याला भावपूर्ण श्रद्धांजली देतो. त्याच्या आत्म्याला शांती मिळो. पुनर्जन्म जरी मिळत असला तरी त्यांनी परत कुस्ती क्षेत्रात यावं या आशा करतो. आणि त्याच्या कुटुंबावर सर्वात मोठं दुःख, कारण की मला वाटते दुसरा भाऊ नसेल तर एकुलता एक मुलगा असेल कदाचित, मला माहीत नाही. परंतु मी वडिलांना विचारलेलं त्या ज्यावेळेस फोन झाला तेव्हा मला म्हणले एकच मुलगा आहे सर, असं तसं, म्हणजे दुःखद परिस्थिती होती, ते नाराज होते खूप. तर मला वाटते एकच मुलगा असेल तर त्याच्या सर्वात मोठं दुःख त्याच्या कुटुंबाला आहे, कारण आधार हरपलेला आहे. तर एवढंच प्रार्थना करतो की ईश्वरचरणी प्रार्थना आहे बाबा त्याच्या कुटुंबाला हे दुःख पचवण्याची ताकद देऊ, शक्ती देऊ. आणि ह्या गोष्टी पैलवानांसाठी म्हणजे एक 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 पैलवान जर अशा पद्धतीनं आपल्यातनं जात असेल तर हे सर्वात मोठं दुःख कुस्ती क्षेत्रात आहे. कारण की त्या पैलवानात आपण राहिलेलो, बसलेलो, उठलेलो, त्यांच्या कुस्त्या बघितलेल्या, बरेचशा आठवणी आहेत त्याच्या तालमीमध्ये. काही रील्स केलेले आहेत आम्ही, व्हिडिओ केलेले आहेत, मुलाखत घेतलेले आहेत, या सगळ्या गोष्टी आठवणी आहेत. तर चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.